लसूण शेतातच ४ गुंठे शेतीमध्ये बेकायदेशीर अफू लागवडीवर हिंगोली एलसीबीचा छापा. 1 क्विंटल 77 किलो अफू झाडासह 3,54,900 रुपयेचा मुद्देमाल जप्त. वसमत तालुक्यातील सिरळी शेत शिवारातील घटना, कुरंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन यांनी हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करून कारवाई करण्यासाठीच्या सूचना पोलीस स्टेशन, विविध पथके तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांना दिल्या असून त्या अनुषंगानं दररोज कार्यवाही करण्यात येते आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीचे पथक पोलीस स्टेशन कुरुंदा हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की मौजे सिरळी शिवारात एका शेतामध्ये अवैधरित्या अफूची लागवड केली आहे. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक मोहन भोसले, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांच्या पथकानं सिरळी शेत शिवारात छापा मारला असता सदर ठिकाणी इसम नामे प्रताप सुरेश नलगे, राहणार सिरळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्या ताब्यातील अंदाजे 4 गुंठे शेतीमध्ये लसणाच्या पिकात बेकायदेशीर अफू लागवड केल्याचं मिळून आले. शेतमालक इसम प्रताप नलगे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर अफूची झाडे विक्री करण्याच्या उद्देशानं बेकायदेशीरपणे लागवड केल्याचे सांगितले. सदर अफूचे बोंडे फुले असलेले झाडांचे राजपत्रित अधिकारी व पंचासमक्ष वजन केले असता त्याचं वजन 1 क्विंटल 77 किलो 45 ग्रॅम, किंमत अंदाजे 3,54,900 रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्यानं कायदेशीररित्या फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी पथकाच्या मदतीनं सदर मुद्देमाल जप्त करण्यात आला असून शेतमालक प्रताप सुरेश नलगे, वयवर्ष 42, व्यवसाय शेती, राहणार सिरळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन कुरुंदा गुन्हा रजिस्टर नंबर 56/2026 कलम 8 क 18 NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. यानंतर सुद्धा हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध कठोर कार्यवाही करण्यात येणार असल्याचं पोलिसांतर्फे सांगण्यात आलं आहे. सदरची कार्यवाही डॉक्टर नीलाभ रोहन, पोलीस अधीक्षक हिंगोली, कमलेश मीना, अपर पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक मोहन भोसले, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस अंमलदार भुजंग कोकरे, गजानन पाकळे, ज्ञानेश्वर गोरे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, साईनाथ कंठे, किशोर सावंत तसेच पोलीस स्टेशन कुरुंदाचे पोलीस उपनिरीक्षक कारामुंगे, संदीप टाक साठे यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.